हम तुम्हारे साथ हैं. अमोल कीर्तिकर आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? महाविकास आघाडीचा. अरे आवाज कुणाचा? महाविकास आघाडीचा. अमोल कीर्तिकर आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. अमोल कीर्तिकर आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. अरे अमोल कीर्तिकर आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा?
अमोल कीर्तिकर यांचा अर्ज भरण्यासाठी बांद्रा या कलेक्टर ऑफिस या ठिकाणी सर्व शिवसैनिक व महाविकास आघाडीचे पदाधिकारी आलेले आहेत. आपल्यासोबत काही महिला पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊ.
या वर्षीची निवडणूक खूप जल्लोषात होणार आहे, एकदम चुरशीची होणार आहे आणि 100% अमोल भैयाचाच विजय होणार आहे.
अमोल भैयांचा विजय होणार.
नक्की, 101%.
आपल्यासोबत गोरेगावच्या देखील पदाधिकारी आहेत. काही काय माहिती द्याल?
आता तरी अमोल भैयाचा विजय झाल्याप्रमाणेच आहे, प्रश्नच नाही काय.
अमोल भैया जिंकून येणार 100%.
प्रचंड बहुमताने येणार आणि
अमोल भैया येणार आहे.
अमोल भैया नक्की. मशाल चिन्ह हे निष्ठावंत शिवसैनिकांचं चिन्ह आहे, तेव्हा विजय हा पक्का आहे.
अमोल भैयांचा विजय पक्का असं महिला वर्गांचं मत आहे. आपल्यासोबत गोरेगावचे पुरुष पदाधिकारी देखील आहेत. देसाई साहेब, काय माहिती द्याल?
तुम्ही हे पाहताय, एवढा जनसमूह हा फक्त फॉर्म भरण्यासाठी आलेला आहे, म्हणजे त्याचा विजय जवळजवळ निश्चित आहे. येणाऱ्या 4 जूनला आपण बघा, आमच्या महाविकास आघाडीचे किमान 15 तरी खासदार निवडून येतील. अमोल भैया एक नंबरने तिथं उमेदवार निवडून आला असेल.
धन्यवाद, धन्यवाद.